अत्याचार विनयभंग घटनांनी साताऱ्यात संताप. वृद्धाचे चिमुरडीबरोबर गैरकृत्य, तर दुसरीकडे पतीसमोरच विवाहितेची छेड. सातारा परिसरात ६२ वर्षाच्या वृद्धाने अल्पवयीन ११ वर्षीय मुलीवर वेळोवेळी अत्याचार केल्याची घटना समोर आली असून त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेली आहे. दुसऱ्या घटनेत एकाने घरात घुसून पतीसमोरच विवाहितेवर हात टाकून विनयभंग केला. या दोन्हीही घटनांमुळे साताऱ्यात संतापाची लाट उसळली आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शिवाजी यशवंत कदम (वय ६२, रा. महागाव, ता. सातारा) याला अटक करण्यात आली आहे. शिवाजी कदम यांनी ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत पीडित मुलीवर अत्याचार केले आहेत. या घटनेत वृद्धाने मुलीचे फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा किळसवाणा प्रकार केला आहे. मुलगी अज्ञान असल्याने गैरफायदा घेत तिला धमकावल्याने मुलीने घाबरून कुटुंबीयांना सांगितले नाही. मुलगी घाबरून राहत असल्याचे लक्षात आल्यानंतर तिला बोलते केले असता नेमक्या घटनेची माहिती समोर आली. त्यानुसार मुलीच्या कुटुंबीयांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. दुसरा गुन्हा विनयभंगाचा आहे. या प्रकरणी ऋषिकेश प्रताप चव्हाण (वय २९, रा. कोडोली, सातारा) याच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तक्रारदार महिला घरी असताना संशयित तिच्या घरी गेला. महिलेला शिवीगाळ, दमदाटी करत मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी महिलेचा पती तेथे आल्यानंतर संशयिताने त्यांनाही मारहाण केली. याच दरम्यान संशयिताने तिचा विनयभंग केला. मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्यानंतर तू माझी झाली नाहीस तर कुणाचीही होऊ देणार नाही अशी धमकी देऊन पसार झाला. या सर्व घटनेने दाम्पत्य घाबरून गेले. संशयित महिलेची वेळोवेळी छेड काढू लागल्याने अखेर त्याच्याविरुद्ध सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.